नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
पिनाकेश्वर महादेवाचे दर्शन घेऊन परतताना भीषण अपघात. दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू. तब्बल 13 भाविक गंभीर जखमी. नांदगाव तालुक्यातील घटना. दुपारी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास मोठी दुर्घटना घडली आहे. श्रावण महिन्यात भाविकांची मोठी गर्दी असलेल्या पिनाकेश्वर महादेव मंदिरात दर्शन घेऊन परतत असताना ट्रॅक्टर चालकाचा ताबा सुटला आणि ट्रॅक्टर थेट दरीत कोसळला. या भीषण अपघातात कांताबाई नारायण गायके वय 55 आणि कमलाबाई शामराव जगदाळे वय 60 या दोन महिला भाविकांचा जागीच मृत्यू झाला आहे. तब्बल 13 भाविक गंभीर जखमी असून त्यांच्यावर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनास्थळी नांदगाव पोलीस निरीक्षक दिनकर भदाणे यांच्यासह घाटमाथा ठाणे अंमलदार भास्कर बस्ते आणि पोलीस शिपाई परमेश्वर श्रीखंडे यांनी तातडीने धाव घेत बचाव कार्य सुरू केले आणि जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले असून या अपघातामुळे पिनाकेश्वर मंदिर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.